माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गौराई जागर, गौराईचे गाणे स्वरचित. खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव, जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव, जुळजुळ पाणी वाय तटे बांगडीसना बजारव. माय मला बांगड्याले ठेवजो मायले ठेवजो, बंधूना हात धाडी देजो माय धाडी देजो, बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव, जुळजुळ पाणी वाय तटे नथनीसना बजारव. माय मला नथनीली ठेवजो मायनी ठेवजो, बंधूना हात दी धाडजो माय दी धाडजो, बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव, जुळजुळ पाणी वाय तटे मंगळसूत्राना बजारव. माय मला पोतली ठेवजो मायले ठेवजो, माय मला मंगळसूतली ठेवजो मायले ठेवजो, बंधूना दाढी देजो माय दाढी देजो, बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, जुळजुळ पाणी वाय तटे रतन धोबी धोयव, रतन धोबी धोय तटे कसाना बजारव, रतन धोबी धोय तटे पैंजण जोडवासना बजारव. माय मला जोडवाले ठेवजो मायले ठेवजो, बंधूना हात दाढी देजो माय दाढी देजो, बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव, जुळजुळ पाणी वाय तटे पाटलेसना बजारव. माय मला पाटल्याले ठेवजो मायले ठेवजो, बंधूना हात दाढी देजो माय दाढी देजो, बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना, खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव, जुळजुळ पाणी वाय तर टेकसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तर त्या हळद कुंकूना बजारव. माय मला हळद कुंकू दे ले जो माय ले दे जो. बंधुना दडी दे जो माय दडी दे जो. बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना. खडक फोडू झिलप्या काढू जुळजुळ पाणी वायव. खडक फोडू झिलप्या काढू जुळ पाणी वायव. गौराई माता की जय.